नमस्कार मित्रांनो, SURVEROCKS या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सुदर्शन सुर्वे आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, मी आलोय कोकणात पालखी उत्सवासाठी माझ्या नेवरे गावात. पालखी म्हटलं की आम्हा कोकणी माणसाच्या अंगात असं काही संचारतं ना, ते शब्दात सांगू शकत नाही. कोकणातील सर्वाधिक महत्त्व असलेला हा आमचा सण. आजही आम्ही कोकणी माणसाला आपल्या लाल मातीची, कौलारू घराची ओढ लागते ती या पालखीच्या निमित्ताने. कोकणात ना या सणाचा वेगळा थाट असतो. आम्हा मुंबईतल्या चाकरमान्यांचा हृदयातला हळवा कोपराच म्हणा की. आम्ही कोकणातील माणूस कामधंद्यासाठी कितीही दूर असलो ना, तरी आमचे पाय आमच्या सणांना आपोआप गावाकडे वळतात म्हणजे वळतातच. आजही गावच्या पालखीला आम्ही चाकरमानी सुट्टी काढून वेळप्रसंगी एस टी आणि ट्रेनच्या गर्दीतून धक्का खात एक दिवसासाठी का असेना आम्ही आमच्या घरी हजर होतो, ग्रामदेवतेच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी. चला तर मग मित्रांनो, माझ्याबरोबर आमच्या नेवरे गावातील काजीरभाटीच्या पालखी उत्सवाला. कोकणातील पालखी उत्सव कसा असतो त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. कोकणात शिमगोत्सवात पालखी गावोगावी फिरते. ग्रामदेवतेचे मुखवटे पालखीमध्ये लावले जातात. आमचा ग्रामदैवत आदित्यनाथ आणि मानाई देवीबरोबर इतर देव पालखीत बसून गावातील प्रत्येकाच्या घरात येऊन बसतात. आम्ही कोकणी माणसं मोठ्या मानाने बोलू शकतो की आमचे देव आम्हाला एका दिवसासाठी का होईना आमच्या घरात येऊन बसतात, आम्हाला भेटायला येतात. बरं का, आमची काजीरभाटी हे देवीचे माहेरघर. इतर वाडा घेऊन पालखी आपल्या माहेरी येते. आमच्या नेवरे गावातील पालखीचा उत्सव जवळजवळ दीड महिना चालतो. पालखी सर्वप्रथम आदित्यच्या मंदिरातून उठवण्याचा मान आमच्या काजीरभाटीचा आहे आणि आदित्यच्या मंदिरात सोडण्याचाही. आमच्या पालखीतील देवाची रूपं ही चांदीची आहेत, मुखवटे अखंड आहेत. देव पालखीत बसून आमच्या घराघरात येतात. दारात आलेल्या पालखीचे जल्लोषात स्वागत केले जाते. दरवर्षी ठरल्याप्रमाणे आणि दिवसाप्रमाणे पालखी घरी घेते.
या मानापमानात कोणताच बदल होत नाही. आम्ही कोकणी माणूस वर्षभर किती लांब असलो, पण ज्या दिवशी देव घरी येतो त्या दिवशी गावातील घराकडे परततो म्हणजे परततोच. प्रत्येक दिवशी पालखी अंदाजे दहा घरे घेते. ठरल्याप्रमाणे ठरलेली घरे घेतली जातात. मित्रांनो, आज आमच्याकडे पालखी आहे आणि त्याची तयारी चालू आहे जोरात. पालखीला छान अशी आरास करून गावातील प्रत्येकाच्या घरी फिरवली जाते. ज्या दिवशी पालखी येणार त्या दिवशी अंगण सारवलं जातं.
आता येणार आहे आमच्याकडे पालखी, म्हणून शेण सारवतायत.
ग्रामदेवतेच्या आगमनाची जोरदार तयारी केली जाते. पावले काढली जातात, रांगोळी काढली जाते. प्रत्येकाच्या घरात जाऊन पालखी नाचवली जाते. ग्रामदेवतेची पालखी कोकणी माणूस नाचवताना दिसतो. पालखी सोहळ्यातील सर्वात अभूतपूर्व क्षण म्हणजे palkhi nrutya. गावकरी मंडळी ढोल ताशांच्या गजरात आपल्या ग्रामदेवतेच्या पालखीला खांद्यावर घेऊन नाचवतात. ढोल ताशांच्या तालावर वेगवेगळ्या पद्धतीने पालखी नाचवण्याची मजा काही औरच असते. ढोल ताशांचे आवाज कानात घुमू लागतात. आपल्या ग्रामदेवतेची पालखी किमान एकदा तरी नाचवावी असे आमच्या प्रत्येक कोकणवासियांचे स्वप्न असते.
पालखी घराच्या अंगणात नाचवल्यानंतर घरात बसवली जाते. देवीची श्रद्धेने ओटी भरली जाते. आपला देव घरात भेटायला आल्यानंतर त्याच्यापुढे कोकणी माणूस नतमस्तक होतो. नवस बोलले जातात, नवस फेडले जातात.
देवासमोर मारण्याची गोष्ट कोणी करतं?
बापा डोकं टेका.
आम्ही लावून आता आज
पालखी घरातून निघताना गुरव गाराणे घालतात.
हे दोन भाऊ यांच्या घरात आला मुला माणसा डोरा वाचा शिमगा पुण्याशिवे समाज बाई त्यांचा प्रदेशात तिच्या पाय संभाल पैसा पैसा मिळत रखवाल परिपाई सालाबाची ओटी भरलेली आहे, मान्य करून घे या
सुदर्शन सुर्वे.
परिपाई सुदर्शन सुर्वे अडचणी येतात मकारतात असे कुलगाची समाजे टिकामार्गाची समाजे राजपरी रुद्र राजऋतू राया पुढा तू येशील त्यांच्या मनाने येते तुला हा समाचार.
या दिवशी घरामध्ये गोडधोड पदार्थ केले जातात. सगळीकडे एकच जल्लोषाचे वातावरण असते. प्रत्येक दिवशी पालखी नाचत गाजत सानेवर बसवली जाते.
तर हा आहे आमच्या कोकणचा पालखी उत्सव. मंडळी, गावकरी आणि चाकरमानी यांच्या साथीने कोकणची संस्कृती अनुभवायला एकदा तरी कोकणात नक्की या, एकदा तरी कोकणात पालखीला जा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमचे SURVEROCKS हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली बेल आयकॉनच्या घंटेचा नाद नक्की करा, जेणेकरून आमचा नवीन आलेला व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर पाहता येईल. तर धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.